ओम श्री साई भक्त मंडळ पनवेल आयोजित वर्ष 15वा पनवेल शिर्डी पालखीसह पदयात्रा सोहळा मोठ्या भक्तिभावात प्रारंभ झालाय. बुधवारी 3 डिसेंबर रोजी पनवेलमधील गावदेवी मंदिर, गावदेवी पाडा येथे सकाळपासून धार्मिक कार्यक्रमांनी वातावरण भक्तिमय झालं. सायंकाळी श्री जागमाता मंदिरात मंगल आरती पार पडली आणि त्यानंतर पालखीचे दिमाखदार प्रस्थान करण्यात आलंय. गावदेवी मंदिरापासून सुरुवात झालेली ही मानाची पनवेल शिर्डी पालखी भाविकांच्या जय जयकारात उत्सवात निघाली. ढोल, ताशा आणि अभंग यांच्या निनादात संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने न्हाऊन निघालाय. साई भक्तांनी पालखीला स्पर्श करून आशीर्वाद घेतलाय. या यात्रेच्या प्रस्थान सोहळ्याला विशेष मान्यवरांची उपस्थिती लाभली. यात आमदार प्रशांत ठाकूर, अविनाश कोळी, प्रीतम म्हात्रे, केदार भगत, प्रीती जॉर्ज, प्रीतम धनाजी म्हात्रे, मयुरेश नेटकर, अजय बहिरा, अनिल भगत, सतीश पाटील आणि सूरज बहाडकर या मान्यवरांनी उपस्थित राहून पालखीचं दर्शन घेतलंय व यात्रेचं कौतुक केलंय. या यात्रेचे आयोजन ओम श्री साई भक्त मंडळ पनवेल यांच्या पुढाकाराने करण्यात आलं असून कार्याध्यक्ष प्रशांत शेट्टे, शुभम कांबळे, मंगेश भगत, जयदीप भगत, हर्षद खंडाळकर, कमलेश शिर्के यांनी यात्रेच्या शिस्तबद्ध व्यवस्थेसाठी व सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतलाय.
पनवेल ते शिर्डी हा आमचा प्रवास गेले 15 ते 20 वर्षापासून चालू आहे. आम्ही यंदाचं 15वं वर्ष आमचं पकडलेलं आहे, कारण आमचं मंडळ रजिस्टर ज्यावेळीपासून झालेलं आहे त्यावेळीपासून आम्ही मंडळाचं हे 15वं वर्ष असं पकडलेलं आहे. अतिशय भक्तिभावाने पनवेल पासून शिर्डीपर्यंत जवळजवळ 230 ते 240 किलोमीटरचा हा पट्टा आहे. पण बाबांची कृपा, बाबांचा आशीर्वाद हा आमच्या बरोबर सदैव असतो. त्यामुळे खूप भक्तिमय वातावरणामध्ये ही पालखी पनवेलवरनं निघते आणि प्रत्येक ठिकाणी ठरलेले स्टॉप असतात. तिथे रोज सकाळी पहाटे 4 वाजता मुलं उठून आंघोळ्या करून, बाबांची आरती घेऊन, बाबांचं नामस्मरण करून रोज 30 ते 35 किलोमीटर चालत असतात. आणि हे सगळं पनवेलमधनं एक 70 ते 75 जण आम्ही पालखीला निघत असतो. आणि यात सांगण्यामध्ये मला अजून मोठेपणाची गोष्ट अशी वाटते की 75 वर्षाची लोक सुद्धा आमच्या बरोबर चालायला असतात आणि कुठल्याही प्रकारची त्यांची कटकट नसते, कोणत्याही प्रकारचं त्यांचं म्हणणं नसतं. फक्त बाबांच्या भक्तीसाठी ते येत असतात आणि तेही आमच्या बरोबर तितक्याच जोमाने चालत असतात.
साईबाबांप्रती असलेली श्रद्धा.